नमस्कार मैत्रिणी, मी आहे मयुरा नाईकनवरे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर पावभाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर हे मी टमाटे चिरलेत, कमीत कमी अर्धा किलो टमाटे असतील ना. आणि त्याच्यासोबत बीटसुद्धा 1-2 बीट चिरून घेतलेत, कलर छान येतो म्हणून. कलरसाठी बीट घाला, गाजरपेक्षा बीट घातले छान. आणि हा फ्लावर आहे, बटाटा आहे, शिमला मिर्च आहे आणि एक वांगं आहे. सगळं मिक्स केलं आहे मी. आणि मटरसुद्धा घातलेत, पाव किलो मटर घातलेत. आणि अर्धा किलोच्या जवळपास बटाटे असतील, अर्धा किलो. आणि पाव किलो फ्लावर असेल. शिमला मिर्च 1-2 होत्या, 125 ग्रॅम शिमला मिर्च असेल. सगळं चिरून मी कुकरला घातलं होतं आणि एक तांब्याभर पाणी घातलं होतं. 1 लिटरभर पाणी म्हटलं तरी चालेल. आणि आता आपण बघूया फोडणीसाठी काय काय लागते. अद्रक घेतले, लसूण घेतले, बारीक चिरून कांदा घेतला आहे मी. एक अर्धा किलो कांदे असतील बारीक चिरलेले, 4 मोठे मोठे कांदे होते, पाव किलो किंवा अर्धा किलो असतील. आणि अद्रक लसूणची आपण पेस्ट करून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये फोडणीमध्ये घालता येतील. आता बघूया, हे बघा कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. आता आपण ओपन करून बघूया. छानपैकी एक मी 6 ते 7 मंद आचेवर शिट्ट्या दिल्या होत्या, 4-5. तर बघूया आपण, छानपैकी शिजले बघा हे. मी बघते शिजले का ते, पण छान शिजले, मऊ झालेत एकदम. आता आपण पाणी एका साईडला करून घेऊया आणि ते सारण एका पाटीमध्ये काढून घेतले मी. कमीत कमी हे पावभाजी 15 माणसांसाठी आहे, 15 माणसांसाठी केली आहे पावभाजी. आमच्या घरात माणसं आहेत खाणारे, तर आपण ते बघूया. आणि एकीकडे मी कढई पण ठेवली तापण्यासाठी. तापते का बघितले मी, कढई तापली आहे का. तर बघा ते मिक्सर काढून घेतले आम्ही एका पाटीमध्ये आणि छानपैकी त्याला मॅश करून घेते मॅशरने. चांगलं मॅश करून घ्यायचं व्यवस्थित, एकजीव झालं पाहिजे सगळं. आणि साईडला त्याचं पाणी काढून ठेवलं होतं मी, पाणी भरपूर राहिलं होतं म्हणून पाणी वेगळं केलं आणि ते सारण वेगळं केलं होतं. आता थोडं पाणी घालून परत एकदा मॅश करून घेते. आणि तेच पाणी वापरायचं, एक्स्ट्राचं दुसरं पाणी वापरायचं नाही राहिले असेल तर पाणी कुकरमध्ये. जर कुकरमध्ये पाणी नसेल तर वरून तुम्ही पाणी घातलं तरी थोडं चालेल, जसं लागेल तसं, फार पातळ करायचं नाही. आता बघा मी कढई ठेवली आहे, तेल घातले त्याच्यामध्ये.
एक मोठे नाही म्हणलं तरी एक अर्धी वाटी तेल घातले मी त्याच्यामध्ये. आता ते कांद्या घालून घेतले, चांगला परतून घ्यायचा कांदा घालून. आमच्या घरात माणसं खाणारे आहेत म्हणून मोठी कढई ठेवली आहे मी. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातली. आता हे राहिलेलं सुद्धा अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते. आता ते छानपैकी तेलामध्ये तळून घ्यायचं, अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा एकत्र करून घ्यायचा छानपैकी. थोडासा लालसर कलर येऊ द्यायचा, खूप नाही, थोडा लालसर कलर येऊ द्यायचा. आता त्याच्यामध्ये बघू आपण, लालसर कलर आला थोडासा. त्याच्यामध्ये मी बटर घालते थोडं. तेल घातलं होतं पण बटरने चव वाढते म्हणून अजून थोडंसं बटर घालून घेतले मी. विरघळून घेते आता ते तेलामध्ये बटर छानपैकी विरघळून घ्यायचं. तेलामध्ये बटर घातलं की ते उडतं फार, म्हणून मी तेलात न घालता कांदा वगैरे घातल्यानंतर न बटर घातलं आहे. असं काही नाही की तेलातच घातला पाहिजे बटर, कांदा वगैरे घातल्यानंतर न सुद्धा घातला तरी बटर चालतं, छान लागतं. आज मुलांना काय करून द्यायचं म्हणून हा बेत घातला होता पावभाजीचा. आता आपण त्याच्यामध्ये काय करूया, लाल तिखट घालूया. हे बघा, मी छोट्या वाटीनं लाल तिखट घेतले एक वाटीभर. तुम्हाला कमी जास्त तुमच्या तिखटाचं प्रमाण तुम्हाला कसं कमी जास्त आवडतं तसं घ्या. ही माझी बॅगडी मिरची आहे, तिखट कमी आहे ह्याला, मग मी भरपूर घालते, कलर छान येतो. ऑलरेडी आपल्याला बीट घातल्यामुळं कलर छानच येतो, पण हा सुद्धा घातले कारण की तिखट नाही ना, म्हणून थोडंसं तिखट जास्त घातले. तिखटपणा कमी असतो बॅगडी मिरचीला म्हणून घातली, एक वाटी भरून घातले लाल तिखट. आणि हा पावभाजी मसाला घालते. हा सुहाना पावभाजी मसाला आहे, बघा मी दाखवते. सुहाना पावभाजी मसाला आहे. तुमच्या तिथं कुठलाही पावभाजी मसाला मिळत असेल तर घाला. मला सुहाना पावभाजी मसाला आवडतो कारण की त्याची चव छान येते म्हणून मी सुहानाचा घालते. मी कुठलाही ॲड करत नाही, पण तरीही मला पावभाजी मसाला तोच आवडतो, सुहाना पावभाजी मसालाच, म्हणून मी घातली ते. आता आपण ह्याच्यामध्ये काय करू, छानपैकी त्याला जरा भाजून घेऊया तेलामध्ये मसाले सगळे, लाल तिखट म्हणा, सुहाना पावभाजी मसाला म्हणा, चांगला परतून घेऊया तेलात. आता आपण तो शिजवून घेतलेले सगळ्या भाज्या ते घालून घेऊया त्याच्यामध्ये.
घालून घेतले बघा सगळं. आता छानपणे एकत्रित करून घेऊया त्याला, चांगलं व्यवस्थित ढवळून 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 घेऊया त्याला. सगळं एकजीव झालं पाहिजे ते. एकजीव झालं, बारीक मंद असे गॅसवरच मी करते हे, एकजीव करते व्यवस्थित एकदम. सगळीकडे ते मसाला हे व्यवस्थित पसरला पाहिजे, एकदम मिक्स झाला पाहिजे त्याच्यामध्ये, तर चव छान येते एकदम. थोडंसं मी ते पाटी धुवून घातली, भाज्या उकडून घेतले ते त्याच्यात मॅश करून घेतले होते ना, मग थोडंसं राहतं म्हणून थोडं पाटी धुवून घालते पाणी. जास्त पाणी घालायचं नाही, पातळ होतं, थोडंसंच पाणी. वाटलंच तर आपण शिजवून घेतलेलं पाणी साईडला ठेवायचं. बघायचं दाटसरपणा कमी जास्त वगैरे दाटसरपणा बघायचा त्याच्यामधला, पण मला बरोबर वाटत होतं पाणी घालायची गरज नव्हती एक्स्ट्राची, म्हणून मी काय घातले नाही पाणी. चव छान लागते म्हणून तसंच ठेवले ते. ढवळून घ्यायचं, एक जीव करायचा सगळा मसाला. थोडंसं मला वाटत होतं की इकडं तिकडं तो आहे खाली अजून थोडा चिटकलेला, म्हणून मी एकदम व्यवस्थित एकजीव करायला लागले होते. थोडंसं अजून मी मीठ घालून बघ, मीठ घालायचं विसरले होते, मीठ घातले मी परत. मला चमच्याने वगैरे मोजता येत नाही, माझा हाताचाच अंदाज असतो. मी नेहमी सांगते माझ्या ह्याच्यामध्ये स्वयंपाक करताना मी हाताचाच अंदाज घेते, मला मिठाचा चमच्याने अंदाज कळत नाही, म्हणून मी हाताचाच अंदाज घेत असते, असं करते. सगळे एकजीव करून घेते बघा मी. बघूया आता आपण एकत्र झाले का ते सगळं. थोडासा अजून मी मसाला घालते त्याच्यामध्ये, पावभाजी मसाला घालून घेते. थोडासा पावभाजी मसाला घालते, थोडासा अजून कलर येण्यासाठी.
मला वाटत होतं की थोडा पावभाजी मसाला कम पडला आहे काय की, म्हणून मी वरून घातला थोडा अजून पावभाजी मसाला. असं फोनमध्ये कलर दिसत नाही, पण एकदम डार्क लाल भडक झाले होते. माझी जाऊबाई पण म्हणत होती की कलर खूप छान आला आहे ताई भाजीला म्हणत होत्या. बीट घातल्यामुळं कलर छान येतो, चव पण छान लागते. गाजरपेक्षा पण बीटाची चव एकदम छान लागते पावभाजीमध्ये. तुम्ही घालून बघा बीट, खूप छान लागतं. मी गाजर वगैरे घातलं नाही, पण बीट घातलं, छान लागतं आहे म्हणून एकदम. आणि थोडंसं अजून वरनं बटर घालते आहे, कलरला थोडा एकदम कलर बेस्ट येतो म्हणून बटर घातलं की. आता बघा हे मी पाव भाजून घेतले बटर लावून, मधनं कट करून फक्त भाजून घेतले, काय नाही एक्स्ट्राचं काय तिखट वगैरे लावले नाही. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. वाटलंच तर मी अजून काही माझ्या हे असेल तर मी रिकवर करते. धन्यवाद.